manoj jarange patil यांच्या आंदोलनामुळे गेल्या सहा महिन्यांपासून भाजप सरकार राज्यात बॅकफुटवर गेलं होतं. हे सरकार मराठा विरोधी असल्याचा सूर अनेक बाजूंनी धुमसत होता. चार उपोषणं, असंख्य सभा आणि मुंबई दौरा यामुळे तर जरांगे पाटलांना कंट्रोल करणं सरकारला जड जात होतं. पण आता मागच्या काही दिवसात जरांगेंवर आप्त स्वकीयांकडूनच झालेल्या वारांनंतर त्यांच्यावर फडणवीस, शिंदे, पवारांसहित सरकारमधील अनेक नेत्यांनी सडकून टीका केली आणि आंदोलन मोडीत काढण्याचेही प्रयत्न केले गेले. अर्थात आजच विधानसभेत बोलताना राहुल नार्वेकर यांनी जरांगे पाटलांच्या एस I T चौकशीचे आदेश दिले. जरांगेंना हा डॅमेज करायचा प्रयत्न आहे असा आरोप आता काही जरांगे समर्थकांकडून व्यक्त केला जातोय खरा, पण तरीही मध्यंतरी मराठा समाजात भाजप सरकारबद्दल झालेल्या डॅमेज विरोधात डॅमेज कंट्रोलचा पार्ट म्हणून आता भाजपनं मराठा समाजासाठी ज्या योजना लागू केल्या, तसेच मराठा आरक्षणासाठी फडणवीसांनी कसे प्रयत्न केले हे नरेटिव्ह जनसामान्यांमध्ये पोहोचवण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश फडणवीसांनी दिल्याचं कळतंय. अर्थात सध्या मराठा समाजाला जे दहा टक्के आरक्षण देऊ केलंय यावरूनही दोन टोकाचे मतप्रवाह आहेत. पण आता याच मुद्द्यावर सरकार येत्या काळात एका मोठ्या डॅमेज कंट्रोलचा भाग म्हणून काही मराठा नेत्यांना फ्रंटलाईन करेल आणि मराठा मतदारांना गोंजारत या नेत्यांकरवी भाजपचं मराठा वोट बँक पुन्हा एकदा रिस्ट्रक्चर करेल असं म्हटलं जात आहे. तेव्हा कोण आहेत हे नेते आणि भाजपला महाराष्ट्रात मविआवर मात करायची असेल तर हे नेते का हवे असतील, याच प्रश्नांची आता उत्तरं जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बहुमत मिळवणं भाजपासाठी तितकंसं सोपं नसेल. त्यासाठी भाजपाला काही राज्यात विरोधी पक्षांकडून कडव्या टक्करीचा सामना करावा लागणार आहे. त्या राज्यांपैकी एक राज्य आहे ते म्हणजे महाराष्ट्र. उत्तर प्रदेश खालोखाल लोकसभेच्या सर्वाधिक अठ्ठेचाळीस जागा या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामुळे दोनशे बहात्तरची मॅजिक फिगर गाठायची असेल तर भाजपाला महाराष्ट्रात अधिकाधिक जागा जिंकाव्या लागणार आहेत. त्यासाठी भाजपाने आपल्यासमोर फोर्टी फाय प्लस जागा जिंकण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे. मात्र ही गोष्ट तितकीशी सोपी नसणार आहे, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रात एक हाती सत्ता मिळवता आलेली नव्हती. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातली बहुसंख्य मराठा लॉबी ग्रॅब करण्यात त्यावेळेस devendra fadnavis यांना तितकंच यश आलेलं नव्हतं. त्यातही आता सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणावरून पेटलेल्या आंदोलनामुळे भाजपासमोरील आव्हानं अधिकच वाढलेले आहेत. त्यामुळेच दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी भाजपला जर महाराष्ट्रात मोठ्या संख्येने निवडून यायचं असेल तर त्यांना महाराष्ट्रातील मराठा लॉबी काहीही करून ग्रॅब करावीच लागेल. त्यामुळेच अशा परिस्थितीत महायुतीमधील काही इन्कमिंग केलेल्या मराठा नेत्यांवरच भाजपची मदार असेल. पण या नेत्यांमधील पुढील पाच मराठा नेते भाजपाचं महाराष्ट्रातील मिशन फोर्टी फाय प्लस यशस्वी करून मोदींचा पंतप्रधान पदाचा मार्ग सुकर करू शकतात असं म्हटलं जात आहे. चला तर मग कोण आहेत ते महायुतीचे पाच नेते हेच आपण जाणून घेऊयात. तर म्हणजे भाजपाच्या महाराष्ट्रातील मिशन फोर्टी फाय प्लसला यशस्वी करण्यामध्ये जे नेते महत्त्वाची भूमिका बजावू शकतात त्यामधील पहिलं नाव आहे ते म्हणजे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांचं.
सध्या राज्य सरकारमध्ये मंत्री असलेल्या राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्या कुटुंबाचा अहमदनगर जिल्हा आणि आजूबाजूच्या भागावर बऱ्यापैकी प्रभाव आहे. त्याबरोबरच मराठा समाजातील असल्यानं आणि दीर्घकाळ सहकार क्षेत्रात सक्रिय असल्यानं पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये ते भाजपासाठी उपयुक्त ठरू शकतात. मुख्यत्वे नगर जिल्ह्यातील अहमदनगर आणि शिर्डी या दोन लोकसभा मतदारसंघांवर त्यांचा चांगलाच प्रभाव आहे. त्यातील अहमदनगर मतदारसंघामध्ये त्यांचे पुत्र सुजय विखे पाटील हे विद्यमान खासदार आहेत. त्यामुळे या मतदारसंघांवर त्यांचं विशेष लक्ष असणार आहे. मागे सुद्धा त्यांनी अनेक मराठा आंदोलकांच्या गाठीभेटी घेतल्या होत्या. सोबतच मराठा आरक्षणाचं समर्थन करताना त्यांनी भुजबळांना टार्गेट केलं होतं. कुणीतरी आरक्षण मागतंय म्हणून विरोध करायला ओबीसींचे आंदोलन उभे करायचे हे योग्य नाही, अशी टीका राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली होती. एकूणच या काळात अहमदनगर आणि इतर भागात त्यांनी त्यांची मराठा छबी जोपासण्यासाठी प्रयत्न केलेले दिसून येतात. आता विखे पाटील हे मूळचे काँग्रेसी नेते, पण विखे पाटलांना सोबत घेऊन भाजपने काँग्रेस राष्ट्रवादीचं सहकारी जाळं तोडलंय. खरं तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळेस मराठा मतांमुळे भाजपची एक हाती बहुमतात पिछेहाट झाली आहे. ही चूक त्यांनी विखे पाटील यांच्यासारखे नेते सोबत घेऊन सुधारली आहे. आता नगर शिर्डीसह आसपासच्या उर्वरित भागातील मराठा मतांवर प्रभाव टाकून ती मतं मोदींच्या पारड्यात झुकवण्याची जबाबदारी विखे पाटलांवर असणार आहे. यानंतर पुढचे नेते आहेत खुद्द महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मंडळी, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीला भाजपा महायुतीच्या माध्यमातून सामोरं जाणार हे आता जवळपास निश्चित झालं आहे. त्यामुळे या निवडणुकीत भाजपला शिंदे गटाकडून मोठ्या मदतीची अपेक्षा असेल. त्यामुळे भाजपाच्या महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याच्या मोहिमेमध्ये शिंदे गटाकडून जो मराठा आमदार सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणार आहे ते म्हणजे स्वतः खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. सध्या शिवसेनेतील बहुतांश खासदार एकनाथ शिंदेसोबत आहेत. महाविकास आघाडीमधील ठाकरे गटाला निष्प्रभ करण्याची मुख्य जबाबदारी ही एकनाथ शिंदेंवर असणार आहे. विशेष करून अनेक मतदारसंघांमध्ये शिंदे गटातील विद्यमान खासदारांविरोधात ठाकरे गटातील नेत्यांनाच उमेदवारी दिली जाण्याची शक्यता अधिक आहे. अशा परिस्थितीत शिवसेनेशी निष्ठावंत असलेल्या मराठा शिवसैनिकांना आपल्या बाजूने तसेच महायुतीच्या बाजूने वळवण्याचं काम एकनाथ शिंदेंना करावं लागणार आहे. आता मराठा आरक्षणासाठी छत्रपतींची शपथ घेतलेल्या शिंदेंनी वाशीच्या सभेत जरांगेंच्या हाती नोटिफिकेशन दिलं आणि नंतर विशेष अधिवेशन घेऊन कायदाही केला. आता हे नरेशन त्यांना सर्वसामान्य मराठा समाजाला सांगता येणार आहे. परंतु अर्थात वाशीत जरांगेंच्या हाती अध्यादेशाऐवजी नोटिफिकेशन देणं असेल किंवा मग विशेष अधिवेशनात सगळे सोयरे कायद्याऐवजी स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देणं असेल, या दोन्ही गोष्टींना मराठा समाज कसा प्रतिसाद देतोय हे आपल्याला बघावं लागेल. पण आता गेल्या काही काळापासून राज्यात मराठा आंदोलन पेटलेलं आहे. या आंदोलनामुळे मराठा समाजात निर्माण झालेला असंतोष लोकसभा निवडणुकीत महायुतीसाठी त्रासदायक ठरू शकतो. हा असंतोष शमवण्यामध्ये एकनाथ शिंदेंना महत्त्वाची भूमिका बजावावी लागणार आहे. सध्या शिंदेसोबत तेरा खासदार आहेत. भाजप आणि महायुतीचं मिशन फोर्टी फाईव्ह प्लस यशस्वी होण्यासाठी शिंदे गटातील हे खासदार पुन्हा निवडून येणं आवश्यक आहे.
अर्थात त्यापैकी किती जणांना पुन्हा तिकीट मिळेल हे सध्या सांगता येणार नाही. असो, पण म्हणजे खरं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपला एक हाती सत्ता निर्माण न करता आल्यामुळं त्यांना शिवसेनेतल्या एकनाथ शिंदे या मराठा नेत्याला सोबत घ्यावं लागलं होतं. कारण भाजपला पुढे जाऊन राज्यात मराठा सेंट्रिक राजकारण करायचं असेल तर मराठा नेत्यांना सोबत घेण्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणूनच त्यांनी एकनाथ शिंदेंना सोबत घेतलं आणि मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवलं. त्यामुळेच आता याप्रमाणेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा भाजपासाठी महत्त्वाची भूमिका बजवावी लागणार आहे. यानंतर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात भाजपासाठी महत्त्वाचे ठरणारे तिसरे आमदार म्हणजे अजित पवार. म्हणजे भाजपाने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतील मिशन फोर्टी फाईव्ह प्लस विचारात घेऊनच अजितदादांच्या गटाला महायुतीमध्ये समाविष्ट करून घेतलं होतं. कारण भाजपाच्या अंतर्गत सर्वेनुसार असं सांगण्यात येत होतं की एकनाथ शिंदेच्या सोबत येण्यानं मतांवर तितकासा परिणाम होणार नाही, उलट ठाकरेंच्या सहानुभूतीमुळे शिंदे गट धोक्यात येऊ शकतो. अशावेळी मग शिंदेंना सोबत ठेवण्यासोबतच भाजपने अजितदादा गटालाही सोबत घेतलंय, कारण अजितदादा यांची मराठा मतांवर मांड आहे असं मानलं जातं. आता खरं तर अजित पवार गट महायुतीत समाविष्ट झाल्यानं महायुतीचं बेरजेचं गणित लोकसभा निवडणुकीत जुळून येणार आहे. तसंच अजितदादांमुळे पश्चिम महाराष्ट्रातील शरद पवारांच्या प्रभावाला शह देणंही यामुळे भाजप आणि महायुतीला शक्य होणार आहे. परिणामी अजितदादांच्या माध्यमातून बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांची कोंडी करून तिथे महायुतीचा उमेदवार निवडून आणण्याची भाजपाची रणनीतीही यशस्वी होऊ शकते. एवढंच नाही तर गावोगावी अजित पवारांशी बांधल्या गेलेल्या मराठा समाजातील कार्यकर्त्यांचं बळही बऱ्यापैकी असल्यानं सध्या सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनामुळे निर्माण झालेल्या असंतोषाचा प्रभाव कमी करणंही शक्य होणार आहे. सध्या अजित पवार यांच्यासोबत केवळ सुनील तटकरे हे एकमेव खासदार असले तरी जागा वाटपामध्ये अजित पवार गटाच्या वाट्याला सहा जागा तरी येऊ शकतात. त्यावर अजित पवार यांनी आपला प्रभाव दाखवत अधिकाधिक जागा जिंकून आणल्या तर मिशन फोर्टी फाईव्ह प्लसच्या अधिक जवळ जाणं भाजपाला सहज शक्य होणार आहे. बाकी राष्ट्रवादीच्या एकूण पंचावन्न आमदारांपैकी जवळपास एक्केचाळीस आमदार अजितदादांसोबत आहेत. त्यामुळे अजितदादांच्या माध्यमातून या एक्केचाळीस आमदारांची ताकद सुद्धा भाजपला मिळू शकते. त्यामुळं तुर्तास पक्षांतर्गत संघर्षात तरी दादा शरद पवारांच्या पुढे असल्याचंच दिसून येत आहे. यानंतर लोकसभा निवडणुकीत भाजपासाठी उपयुक्त ठरणारं मराठा आमदारांमधील आणखी एक नाव म्हणजे आशिष शेलार. भाजपाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष असलेल्या आशिष शेलार यांच्यावर येत्या लोकसभा निवडणुकीत मुंबईत पक्षाचं वर्चस्व कायम राखण्याची मोठी जबाबदारी असणार आहे. लोकसभेच्या सहा जागा असलेल्या मुंबईमध्ये सध्या भाजपाचे तीन खासदार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपा मुंबईमध्ये चार जागांवर लढण्याची दाट शक्यता आहे. अशा परिस्थितीत ठाकरेंचा बालेकिल्ला असलेल्या मुंबईत पक्ष फुटीनंतर उद्धव ठाकरेंना मिळणारी संभाव्य सहानुभूती मोडून काढत पक्षाला यश मिळवून देण्याची जबाबदारी आशिष शेलार यांच्यावर असणार आहे. आशिष शेलार हे मुंबईच्या राजकारणात मुरलेले असल्यानं त्यांना ठाकरे आणि ठाकरे गटाची बलस्थानं आणि कच्चे दुवे पक्के दुवे ठाऊक आहेत.
त्यासोबतच शिवसेनेत पडलेल्या दुहीमुळे मुंबईतल्या मराठी माणसाची ताकद सुद्धा आता आशिष शेलारांभोवती एकवटलेली दिसून येते. त्यामुळेच आशिष शेलार हे मुंबईत ठाकरे आणि महाविकास आघाडीचं आव्हान मोडून काढत भाजपा आणि महायुतीला अधिकाधिक जागा जिंकून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. आता भाजपाच्या मिशन फोर्टी फाईव्ह प्लसचं यश ज्या आणखी एका आमदारावर अवलंबून असणार आहे ते म्हणजे संभाजी पाटील निलंगेकर. भाजपामधील प्रस्थापित मराठा नेत्यांपैकी एक असलेल्या निलंगेकरांचा लातूरसह नांदेड आणि मराठवाड्यातील इतर भागात प्रभाव पडू शकतो. सध्या मराठवाड्यात मराठा आरक्षण आंदोलन अधिक तीव्र झालेलं असल्यानं त्या भागात निलंगेकर हे महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. निलंगेकर यांच्यासोबतच धाराशिव जिल्ह्यातले राणा जगजितसिंह, अभिमन्यू पवार आदी मराठा आमदारही मराठवाड्यामध्ये भाजपासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. शिवाय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, संभाजीराजे छत्रपती यांच्या भूमिकाही येत्या काळात कोणाला मारक ठरतील तर कोणाला तारक ठरतील हे आपल्याला बघावं लागेल. अर्थातच नुकतंच छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त फडणवीसांनी त्यांच्या निवासस्थळाला भेट दिली. आता उदयन महाराजांचा मराठा समाजातील प्रभाव जबरदस्त आहे हे ओळखूनच फडणवीस उदयनराजेंना फ्रंटलाईन करतील. खरं तर जातीने ब्राह्मण असूनही फडणवीसांनी मराठा समाजाला कसं आरक्षण दिलंय हे खुद्द छत्रपती उदयन महाराजच नुकतेच म्हणालेत. पण एकूणच मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थानमधील मध्यंतरीच्या यशांमुळे भाजपला हुरूप आला असला तरी सध्या धुमसत असलेलं मराठा आरक्षण आंदोलन पक्षाची समीकरणं बिघडवू शकतं. आरक्षणाच्या प्रश्नावरून मराठा समाजामध्ये अद्यापही नाराजी आहे. ही नाराजी निवडणुकीत मतदानावेळी उमटणार नाही आणि त्याचा फटका बसणार नाही यासाठीही भाजपाला खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. त्यासाठी या पाच नेत्यांसोबत भाजपाने प्रत्येक भागात सोबत घेतलेल्या मराठा नेतृत्वाची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या व्यतिरिक्त अजून कोणते मराठा आमदार भाजपासाठी महत्त्वाची भूमिका बजावू शकतात? आगामी निवडणुकीत भाजपाचं मिशन फोर्टी फाईव्ह प्लस यशस्वी होऊ शकेल का? फडणवीसांची मराठा नेत्यांना फ्रंटलाईन करायची खेळी यशस्वी होईल का? तसं केल्यानं मराठा मतदार भाजपच्या बाजूने येईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.